पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी घडामोड अशी आहे की पुणे भागामध्ये पडत असलेला पाऊस व खडकवासला साखळी धरणावर सध्या पर्जन्य राजाने दमदार हजेरी लावल्यामुळे खडकवासला प्रकल्पातून नऊ हजार चारशे सोळा क्युसेकने जो विसर्ग सोडला जात होता पुढे मुठा नदीच्या पात्रामध्ये, तो आता वाढवून अकरा हजार क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. तसेच पानशेत धरणातून सध्या पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळं खडकवासला धरणाचा विसर्गही वाढवण्यात आलेला आहे. याचा फायदा उजनीला होईल. येत्या काळामध्ये पुणे बंड गार्डनचं आवक वाढणार आहे. दरम्यान मुळशी प्रकल्पाचे दरवाजे पुन्हा उघडण्यात आलेले आहेत. त्यातून दोन हजार चारशे साठ क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. कासारसाईमधून चारशे क्युसेक पाणी सोडलं जात आहे. हे पाणी सुद्धा बंड गार्डनला येतं आणि पुढे उजनीला याचा फायदा होतो. याचबरोबर वडिवळे प्रकल्पातून दोन हजार एकशे बहात्तर क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. हे पाणी इंद्रायणी मार्फत उजनीला मिळतं. तर भीमा नदीवरच्या चासकमान प्रकल्पामधून चार हजार दोनशे नव्वद क्युसेकनं पाणी सोडण्यास सुरुवात झालेली आहे. हे पाणी थेट उजनीमध्ये येतं. त्यामुळे येत्या काळामध्ये दौंडची आवक ही वाढणार आहे. सध्या जरी दौंडची आवक ही सतरा हजार ते अठरा हजार क्युसेकच्या आसपास असली तरी हा विसर्ग आता वाढणार आहे. पुणे भागात भीमा खोऱ्यामधील भीमा खोरे असेल किंवा घाटमाथा परिसरामध्ये आज चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण जे आहे ते आता बावन्न टक्के इतकं भरलेलं आहे आणि ते आता वधारत चाललेलं आहे. याचबरोबर दौंडची आवकही वाढणार आहे. त्यामुळे धरण क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.